नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील पावसासंदर्भातील एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पण त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण आपण या चॅनलवर सर्वात आधी हवामान अपडेट आणि सविस्तर बातमी देत असतो. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, धाराशिव, नांदेड, बीड, लातूर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. पश्चिम महाराष्ट्रात अहमदनगर, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. विदर्भात नागपूर, अमरावती, गडचिरोली, अकोला, गोंदिया, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहून जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. खानदेश भागात जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. कोकण भागात ठाणे, पालघर, मुंबई शहर व उपनगर, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये देखील ढगाळ वातावरण राहून जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. संपूर्ण राज्याचा विचार केला तर कोकण आणि विदर्भ या जिल्ह्यांमध्ये जास्त पावसाची शक्यता वर्तवली आहे. आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहता, तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडला का ते देखील कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.